वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव, आदरणीय तांडेरी नायक, कारभारी, पटल्या पुढारी, आसामी सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, बेटे हुए जो महिला मंडळ, आए हुए जो कविजन मंडळ, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, ज्याने निज दृष्टी दाविली, पुण्य घडले कोट्यान कोटी, ऐसे सद्गुरुचे ना भजसी, शेवटी पापही उरे.
वा.
आज आपणे आमठी तांडेरे माई आजेरो 12वो दन, जे 12वे दन म तमारे कुंभारी तांडेर माई रून म जना आथेन जारो जनाजी महाराजेर देवज्ञा हुई ती.
हावनी.
अन ओ दन वाटेर ऊपर गाडी थांब दिने, महाराज, हमारा आते एक मनक्या ई वेगोच। मको भा न वेरो तो वेगो। वो दन के दिने तो ये कार्यक्रम बाणू लागे। तमारे फोनेन किंवा तमारे बोले हुए शब्देन मान देताणी आते लगू म आयो। आलिया भोगासी असावे साधन, देवावरी भार घालूनिया.
वा, वा, वा.
मज पामरासी काही थोरपण, पायीशी वान पायी बरे देवा.
हा.
आजेरो कार्यक्रमेरो निमित्त तम हमेन सेन मालम छ.
छ, छ.
जे बापू जेरो नाम, हा, मानसिंग परसराम चव्हाण, देवीरो पुजारी, सेवा भायारो पुजारी, भक्तेरो काम निभान चलगो, जेन भक्त केन मानतो आव महाराज.
आवच, आवच.
तम हम गोरमाटी समाज आदि अनादि काळेती भक्त छा न आज भी भक्त बणे सारू बापू भक्त बणो. काही दन तरी वो भगवंतेर सेवा जेन घडी सेवा भाया जगदंबा देवीर भक्ती आणि पूजा कीधो.
हा.
जे पुजारी जेरो काम छ आपणे गोरमाटी समाजीरो पुजारी.
हा.
ठिकरीरो जेर माई एक नानक्यासो ठिकरीरो कचोळो रच, वोर माई थोडाफार भोबरो घाल दच, वो भोबरेरे माई अतरा को उद फेकताणी उदानीर धुवाडी जर जगदंबा देवी सेवा भायान देना की तो वोती मारो सेवा भाया जगदंबा देवी खुश छ.
हाव. छ, छ.
आणि वो भजने सारू तमाम खुश छा करताणी बलायो जको हरिभक्त परायण भजन्या महाराज.
हाव.
जेने करताणी अनिलजी महाराज रेवाळे हळदा.
हाव.
सुरेशजी महाराज रेवाळे तेलंगाणा.
वा.
ब्रुपलीकर आणि मारे सोबत मारे मामारो छोरा सदोनीत बोलेवाळो अंकुशजी महाराज.
हाव.
वोरो सुद्धा तम कार्यक्रम सांभळ लिदे.
वा, वा, वा.
आणि कार्यक्रम तमेन खूप आचे प्रकारे मळ जाव.
मळ जाव.
मारे कंती तमेन मालम छ.
हा.
एक तो हेट सासी दिटे तो उतार छ, अंगाई कोनी जाय जाव.
हा, वेतडू चाल जू चालनू लागी.
आणि एक तो काही धडपड धडपड पाडी आवाजेरो मनक्या चाहिए.
हा बा.
शांत प्रकारे ती भजन तम सांभळो तो करन म तमारे शब्देन मान देताणी आयो, लगे हात मारे कार्यक्रम सुरुवात करू छु.
वा.
ओम नमो जी ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचर.
वा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. सेवालाल भगवान की माऊली श्री जगदंबा देवी की अखंड बाबू रामरावजी भगवान की धर्मगुरु प्रेमसिंह महाराज की वसंतराव नाईक की गुरुदेव रूपसिंहजी महाराज की बोल रे भाई सब साधु संतन की हो।
जय. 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 जय.
घडी घडी वजाऊ राम टाळ मर्यामा।
ए दूर करे दिसेरो काळ।
बाबा।
घडी घडी वजाऊ राम टाळ मर्यामा, दूर करे दिसेरो काळ।
घडी घडी वजाऊ राम टाळ मर्यामा, दूर करच सेरो काळ। घडी घडी वजाऊ राम टाळ मर्यामा, दूर करच सेरो काळ।
ए घडी घडी वजाऊ राम टाळ मर्यामा। ए दूर करे दिसेरो काळ।
वा भाई वा।
घडी घडी वजाऊ राम टाळ मर्यामा। ए दूर करे दिसेरो काळ।
घडी घडी वजाऊ राम टाळ मर्यामा, दूर करच सेरो काळ। घडी घडी वजाऊ राम टाळ मर्यामा, दूर करच सेरो काळ।
ए देवान लाई याडी जेतान लाई।
बोल भाई बोल।
ए बामणा लालेन मैया भक्ती शिकाई।
वा भाई वा।
ए सेवान लाई याडी जेतान लाई।
हा, हा, हा।
मारे बामणा लालेन मैया भक्ती शिकाई।
बोल भाई बोल।
तारे भंडारेरो माच कलोळ
मर्यामा।
अतरा लोक जे बेठे छ नी भजनेर माई, हा। से मनक्या शांत बेसन भजन सांभळ रे। हा। पण पबजी प्लेयर ये अंडारो पकडन उभे रे।
वा, बरोबर उभे छो।
ये बाथरूमेर इशारा देख लीधे, पबजी प्लेयर म जनाती देख रो छु।
वा, वा, वा।
पबजी कॅन्डिडेट पूर्ण हो। हा। आणि एकेमेकेन इशारो करे, जोरेन बोलो मत, महाराज भजन बोल रे।
हा, हा।
पण जेणे करता बाबू, तमार ऊपर खूप असे विषय बी है।
बी है, बी है।
आजेर प्रगती पथ जर लेजार बी है तो आजेर जे कुळ छ महाराज, तो फक्त ये विद्यार्थी, हा।
हा, बनी।
फक्त ये बालबच्चा छ।
अच्छा, अच्छा।
आई बाप वचनधारी पुत्र निघेल आज्ञाकारी, त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा।
काय वर्णू वा, वा।
जर याडी बापेर पेट जर बालबच्चा जन्मे महाराज, मग कालेर कार्यक्रम तमेन के कोण नित्य नेम कूचू।
वा।
50 एकर जायदाद कमायपेक्षा, कोटी रुपयार औलाद कमायपेक्षा एक औलाद आज कमाओ।
हा, एक बेटा हा बा।
जायदाद ज्यादा मत कमाओ।
कमाओ।
एकच औलाद जर आज कमाली देनी।
हा, पिसारो झाड लाग जाव।
पिसारो झाड लाग जाव।
हा, बरं।
3 गुंठा जमीन रे तो 3 गुंठा 50 एकर करे वेळ लागे देनी, आज औलाद जर री।
री।
जर एखादी 50 एकर जायदाद रे तो एकच पिदाड्या पैदा करन चले जाओ महाराज।
हा बा।
तेरवी पाच पडे देनी, तेरवी।
वा, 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 वा। धन्य केणु फुफी फुफान तोरवडीती।
सारी चार राष्ट्र फरी आयो। सारी घरेवाळेन कती झाले देरो।
अरु याडी बापेर पुण्य छ।
हावनी।
याडी बाप जर तम हमेन जन्म न दिने हो तो आमटी तांडेन हम कोनी आते, तमारी ब्रह्ममूर्ति हमेन कोनी दिखाती, हम तमेन कोनी दिखाते।
कोनी दिखावते।
हवाल हमारे सच्चा पर केरे ते महाराज।
हावनी।
धान खाऊ लोक रेर बाद बाटी खायेन आवगे।
हा।
बाटी खायेन आये हनु। आतेर अन्न हमार कधीतरी नसीबेम लखो लकाय छ।
लखो लकाय छ।
आणि आतेरी ब्रह्ममूर्ती हमेन कधीतरी देखेर छ।
देखेर छ।
आणि ये बापूर कधीतरी पुण्याई छ।
छ, छ।
करतानी तम हमेन आज भळणो हुयो।
हा बा।
वो जगदंबा देवी सेवान पाई, जेतान पाई, बामणालालेन भक्ती शिकाई।
शिकाई।
आणि वोज बामणालाल महाराजेर भंडारेर माई तम हमार गोरमाटी बिगडे महाराज।
हा बा।
वो टेमेन गोरमाटी बिगडे जना मार जगदंबा देवी अतरा साथ दिनी र।
हा, हा।
जना काहीच कोनी र।
हा बा।
वो बामणालाल महाराजेर भंडारेर माई, जत अन्न कोनी र तो अन्न पुराई।
हा। पुराई, पुराई।
अतरातीच कोनी, काई किदी महाराज।
हा।
सीता सती वेन रामेरे घर आई।
बोल भाई बोल।
ए छोरा।
हा, हा, हा।
ए सीता सती वेन रामेरे घर आई।
वा भाई वा।
ए दुष्ट रावणेरी मुंडी तोडाई।
हा, हा, हा।
जसो रामा झोळी रे माई बा।
रामा रामा दूर करत सेरो काळ। गाडे गाडे वाजाव राम टाळ रामा, दूर करत सेरो काळ। वा, वा।
ए द्रौपदा वेन पांडवे घर आई र।
हा, हा, हा।
ओ दुर्योधनेरी मैया पिंडी फोडाई र।
हा, भाई वा।
पुरा धरती माता इची कलोळ।
रामा दूर करत सेरो काळ। गाडे गाडे वाजाव राम टाळ रामा, दूर करत सेरो काळ।
तम हम जे छानी महाराज, जे बापू टीव्ही चॅनल जे केरेचा, दिनेश जाधव भियारो, ई चॅनल केन समजो मत तम।
हा। हा बनी। वा, वा, वा। हा बा।
तम हम आज रातभरे सारू सीसी कॅमेरा माई।
हा बा, ई बापूर फेरी चॅनल।
बापू टीव्ही।
हाव।
सीसी कॅमेरा छ।
छ, छ।
ये सीसी कॅमेरा माई तम हम छा।
हा।
आणि येर माईती बचन जायरो काम तम हमार कन।
तमार हमार कन।
जर एखादी बेटो जो कोण भियाजेत छ नी, सहज कॅमेरा फेरायो, आणि एखाद मनक्या हानू घोटतो घोटतो तंबाखू जर मुंडेम फाकी माररो वे, आणि येच आजेरे कार्यक्रमेन एखादी कोरीकार देख लेदो।
हा बनी। हा। माररो वे। हा वा, हा वा।
एखाद बामण देख लेदो।
देख लेदो।
आणि देखतू देखतू सहज के दिए।
हा।
आणि ये गोरमाटीच कार्यक्रम आहे काय की? हा।
हा बनी।
गोरमाटीच कार्यक्रम आहे काय की?
आहे काय की?
आणि या कार्यक्रमात बसलं बसलं माणूस तंबाखू खायला।
वा, वा, वा।
हानू न वेयचा।
न वेयचा।
ई जना तमार साम फेरिये नी, घोटरे वे तो हात हेट करलो।
काई तमाकू मत खो केरोची? हा, काई बघाई आहे नी काई।
रामराव बापू छोडे कोनी, माती काई छोडे वाच।
हा।
मग काई महाराज थोडाई।
हा बनी।
छोडाय पुरता।
हा।
छोडाय पुरता महाराज छेनी।
वा, वा, वा।
मज पामरासी काहे थोरपण, पायीची वान पायी बरे देवा।
देवा।
आपणो कुण मानरोच रे, कुण मानरोच? बापेर बेटा मानरो कोनी।
हा, चले।
बापेरो बेटा मानरो कोनी।
हा। हा।
याडीर बेटी सांभळरी कोनी।
कोनी, कोनी।
लार हकार तो आंगेर गल्ली पाच पाडरेच महाराज।
पडरीच।
आणि तमाम काई लेन बेटेचा कराणो।
हा बा।
येत केरीच कोई छे।
हा।
एके जागे माऊली प्रमाण दिनो।
दिनो।
तू म्हणशील बायका पोर.
वा, वा।
हे तुझ्या मागचे चोर.
हा, हा।
तू मेल्यावरती मडके फोडतील तुझ्याच डोक्यावर.
वा, धान खाऊन तोन मराठी वर वारीच।
केन?
तोने।
शिकगोचू एक एक एवढी आरोजना।
हा।
जगदंबा देवीन वंदन करतानी, दी शब्देर माई जगद्गुरु सेवादास माऊलीन बलावा का बलावा?
हा। हा।
सेवा भाया जे तम हमेन दिनोच।
दिनो, दिनो।
जे दिनोच।
हा बा।
सात पिढीन खुटेवाळो छे।
हा, खुटेनी, खुटेनी।
सात पिढीन खुटेवाळो छे।
हा, छेनी।
आणि वर देणगी सरेवाळ छे।
हा, काई?
पण दिनोच काई तम हमेनु? काई तारे नगारा मा सत रे बाओ।
काई तारे नगारा मा सत रे बाओ, देसो देसा फेरा रोती।
काई तारे नगारा मा सत रे
बाओ, गामा फेरा रोती रे। काई तारे नगारा मा सत रे बाओ, देसो देसा फेरा रोती।
ए झांझ ताळी नगारा तारे हातेरो।
ए हाय।
ए तुझ शिकायो भजन बोलेरो।
हा, हा, हा।
आता मेरो तेरो जमायो रे बाओ।
बाबा फेरा रोती रे। ए काई तारे नगारा मा सत रे बाओ, देसो देसा फेरा रोती।
तीन भजन जर ना आयव, आणि ई एक नंगारा, थाळी आणि झांज वजायर जर हमेन न कळो,
हाव। हा, तो पाचीरो घर काई भागतो।
तो तम हम हमेन आत बलाते काई?
हा।
तार ध्यान घरे पच काई रे?
हवनी रे, एक नगाराचा करून पाचीर घर जागे।
ई जे नंगारा छ, सेवा भायार देणगी महाराज।
हव। हा, देणगी।
ई एक नंगारा दिनो।
हव।
आणि गोरमाटी समाजेर भजनेन काहीच मेळ लागे।
हा, हा।
आपण फक्त लेन बेठे रे।
हव।
तम संगीत सांभळे दियो, भारूड सांभळे दियो, संप्रदाय माई एखादी कीर्तन सांभळे दियो।
हा, संगीत। सांभळे दियो। वा, वा, हा।
आणि वो कीर्तनेर माई जर दिठे नी, वो पेटीन तालसूर लगायन वेळ लागे।
हव, वेळ लागे।
वो मरदंगेन अतरा अतरा आटो गाळ लाव गहूरो।
हा। हव।
आणि चिटका चिटकान मरणू लागत।
मरणू लागत।
खुटगो तो लगायरो, खुटगो तो लगायरो।
लगायरो।
वोन तालसूर भेळेन वेळ लागत।
लागत, हा।
पण लागत। गोरमाटीर भजनेर माई, एक नंगारा, एक थाळी, एक झांज।
हा। एक झांज। एक खंजेरी महाराजेर हाते।
अतरा जर वेगो नी, दन दनाट सेवा भायारो भजन, मारो सेवा भाया सरची कोठारी गटलार माई जगदंबा देवीरो भोग लगायो आणि वो जगदंबा देवीरो भजन कीधो तीनच वस्तुरे ऊपर।
हा, हा। वा, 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 हा बा।
पान भाटारो नंगारा घोरायो।
घोरायो।
आणि वो सेवा भाया, झांज ताळी नंगारा तारे हातेरो।
हा। हा, हा।
तुझ शिकायो सेन, भजन बोलेरो।
बोलेरो।
ई सेरो मेळो जमायो रे बा।
हा, देसो देस फेररो।
देसो देस फेररो छी।
हा बा।
तम हमेन देसो देस जर फेरो विये, हा, तो एक सेवा भायारो नंगारा।
वा, वा।
आणि अत्रातीच कोनी महाराज।
हा।
ओर नंगारार माई ताकद काई छ?
ताकद, ताकद।
ओरे, हा, नंगारार माई ताकद काई छ?
वा।
एर माई सत काई छ?
हा।
एर माई सत काई छ?
सत काई? हा।
ये नंगारार ऊपर माटी मनक्या फररे नवल छे।
हा।
माटी मनक्या फररे, हा, नवल छे।
छे।
कई हमारी गोरमाटी समाजेरी बाई फर्रीच महाराज।
फर्रीच, फर्रीच।
ये नंगारारे ऊपर।
हवा।
बाई फर्रीच।
फर्रीच।
आणि येच नंगारारे ऊपर तमाम बेसताणी रातभर भजन सांभळरेचा।
हाव।
आपणेन फक्त अतरा मालम वेगोच।
हाव।
आपणेन, हा, अतरा मालम वेगोच। काहीतरी केरो।
हावनी।
काहीतरी केरो।
केरो। हाव।
आणि काहीतरी केताणी मग थोडा वेळे सर मग एक हसाळ नाक्यू, एक नवल कर नाक्यू, किंवा एखादी थोडी चार दी वाते, हसाड उसाडन एवढी वाते ओवडी ओवडी एवढी केदेन चलो जाई महाराज।
हाव। हाव। हा। हाव।
हो, येती काही फायदोच काही?
छे, छे।
येती एकान मनक्या सदरे काही?
हा।
येती एकान व्यक्ती सदरे काही?
हाव।
अरे, हा, आज जर दिठे आजेर काळ, आजेर बालबच्चा, जना, हमारे जुने लोकून, तमेन मोबाईल मळो काही?
हा। हाव। हा। हा। हा, कोनी मळो।
मोबाईल, मळो कोनी।
हा, कोनी।
तमेन मोबाईल तो मळो कोनी, जाय दो।
हा, खायेन
तम पेर मेले लोक धोती मळी काई ये धोती?
कोनी मळी, कोनी।
नागमणीरी जाडी जटे धोती र।
धोती।
8-8, 15-15 दने लगू न जरी धोये तो उ धोती जसेर वोस दिखाव।
डबल झारो पाणी थांबळ उ धोती।
आणि उ धोती झारो संभाळ।
संभाळ।
आणि उ जे काळ र, आजे त्याच्या पर महाराज, जास्तीत जास्त एखादी SSC वेताणी 10वी पर जर चलेगो वेनी।
हाव। हाव। चलेगो विये।
वो छोरान कमीत कमी 20-25 हजारेरो मोबाईल 20-25 हजारेरो मोबाईल छ।
छ, छ, छ। हा, छ।
दराय तो ठीक, न दराय तो औषध पिले रे।
हा। हाव।
कती गाडी दबान गाडी परती मर जा रे।
मर जा रे।
अरे जे याडी बापेन बालबच्चार किंमत छनी।
हावनी।
वो याडी बाप 9 महिना 9 दन याडी पेटेम रगाडी तर वो याडीरे मुळांग जर एखादी बेटा फाशी लेलो तो आत्मा काई किये?
काई किये?
वो एखादी बेटा ऍक्सिडेंट मरगो तो आत्मा काई किये?
काई किये?
मार केणो ईच छ।
हवा।
कधीतरी संसार सदारो, संसार सुखमूळ, चोवीकडे इंगळ, विश्रांती नाही, तिळभर तिळ भरो सुद्धा तमेन कधी अस्त्र विश्रांती छे।
हा। हा। इंगळ। हा। छे, छे।
आपणे वेळच छे।
हा।
घरती आयो, खेतेती आयो।
हा बा।
एक बात कू महाराज।
हा बनी।
प्रभाती घरती जाव तोळा मनक्यार बॅटरी फुल रच।
फुल रच, फुल।
प्रभाती मनक्या घरती जाव तोळा, मनक्यार बॅटरी चार्जिंग फुल रच।
हा, फुल फुल रच।
चार्जिंग फुल रच आणि सारदन काम करेर बाद।
करेर बाद।
सारदन येरवरी वाते सांभळेर बाद।
बाद।
वर बॅटरी चार्जिंग उतर जाव।
उतर जाच माई काही झिरो।
वर बॅटरी, हा, चार्जिंग उतर जाव।
उतर
घर आवतोळा ST माईती उतरो तो चाले सुद्धा जाईनी महाराज।
हा, हा, हा।
वो सरेती चाले सुद्धा जाईनी।
हावनी। जाईनी, आवगो।
आणि दरवाजे जर आवगो नी, दरवाजे आवगो, नान नान बाल बच्चा मुंडांगती आवगे नी, एखादी बेटीन जर पाडतानी खांदे पोटाली होनी, वर बॅटरी जसेर वसो फुल भरा जाव।
वटाली। हाव, हाव।
का?
हा।
का संसारेर माई अतरा आपण लुप्त वेरेचा।
वेरेचा।
आणि वो संसारे माईती मारो सेवा भाया काई किदो रे?
काई?
सेवा भाया काई किदो?
हा? काई?
वो सेवा भायार माई ताकद काई छ?
हा।
खोळा खोळा सेवा भाया करायो तो ढोर। ए मारे सेवा भायान बोलो तो मुको
बोल भाई बोल।
सात रांजणे सोनेरी दिनो रे।
बाबा मेरा रोती राय।
वाह, वाह।
इधर रे भाऊ, देतो देता पेरा रोती।
ए, तमाम केरे आई पारी छोरी कना।
हाँ भाई, भाई।
सेवा भाया बतायो कोनी वे चढून। वरो अभ्यास करतानी बोला रे राव।
बाबा पेरा रोती राय।
वाह, वाह। भजन not is the joke महाराज, भजन जोक छेई।
हा, हा।
Everything is the last, character is the last, all people not is the mental. भेटे जको लोक कोई येंडे छेई।
कोई येंडे।
प्रत्येक मनक्या शिको शिकायचं आणि प्रत्येक मनक्या ज्ञान कळरोच।
ज्ञान कळरोच, ज्ञान।
70 वर्षे डोकरा जरी वे तो कंकेडार पानेर ऊपर बाराखडी शिक मेले जको जोर मुळांग जर देना के तो खडखडी अक्षर वाचलच महाराज।
हा, वाचलच।
आबेर शिक्षणेपेक्षा, आबेर शिक्षणेपेक्षा जनारो शिक्षण मन वाटच घणो विद्वान।
वा। विद्वान, विद्वान।
काही काही जुने लोक पोती वाचच, म्हणून पूछूचू म, दादा तू शाळा किती लगू शिको?
हा।
कशार शिको बेटा? गावडी लार कच कोण कंकेडार पाने शिको कच।
को शिको।
कंकेडाच कोचो नी।
हाव।
मग मार कती भरम पड जाय।
डंगरी शाळा।
ते उ एक वेजाय मग सार रात्री माई घोळ।
हाव नी।
वो खकेडार पानेर ऊपर लखणो शिके कच वो लोक।
हा, तमार लखणे मान जिलेबी लखणे काही फरकच छे।
करण।
हा।
अनिल लांडेबा चव्हाण सरपंच, ये हमारे लोडबानी, वो हनु कोणती कीदे, मार गलती छे भी ना। अनिल लोडबा चव्हाण सरपंच साहेब, ये भियारे सामती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। विठ्ठल हिरामन राठोड, ये भियारे सामती सुद्धा 101 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। कारण याच देही याच डोळा पाहावे मुक्तीचा सोहळा, सोहळा फक्त सेवा भाया दिटो।
हा बा।
कुण दिटो?
हा, सेवा भाया।
फक्त सेवा भाया।
दिटो।
पण वरे बाद आपणेन कुण दिखाडो महाराज?
हा।
जेन हरित क्रांतीचे प्रणेता वसंतरावजी नायक केरेचा, नाईक साहेब तम हमार सारू काही कीदो।
हा।
कारण विषय खूप बोलेवाळ छा, पण पेलो फेर छ न पेले फेरेरे माई आपण महान संतेर कधीतरी विचारधारा जा।
हा, वा।
वसंतराव नाईक तम हमार सारू काही कीदो?
काही कीदो?
गोरमाटीरो रे रानेमा। ए खाणो पीणो
वेतो पारेमा।
वेती आवस पुन्हा
मकाने मारे नायका।
मारो नायका लायो ध्याने। वा जोडी।
माने।
ए गोरमाटीरो रे रानेमा।
खाणो पीणो
वेतो पाळे मा।
अरे आवच पुन्हा
मकाने मारे नायका।
मारो नायका
लायो त्याने। मानेरा।
फुलसिंग नायक उनकीरो बाळ। असो काही घालो येतो भारतेमा घोळ। मोठे मोठे घबरागे नायकेती रे नायका।
ए बोल पटे बोल।
याचे आजे घबरागे नायकेती रे।
गोरा माटी रो रे रो रे बा।
खाणो
पीणो वेतो पाळे मा।
वेती आवच पुन्हा
मकाने मारे नायका।
मारो नायका
लायो त्याने।
वा।
मानेरा।
तम हमें नाईक साहेब कोईच कोनी के, हा। अन के बी वाळ कोनी वेते।
हा बा।
अरे आपणेन जना प्रत्येक जागेर ऊपर आपण वेरे वेरे नाम छ महाराज।
हा बा।
ओवडी कर्नाटकेम गे तो अलग नाम छ।
छ, छ।
हमार तेलंगाणाम गे तो अलग नाम छ।
हा।
आणि एवढी महाराष्ट्रेम आये तो अलग नाम छ।
हा बा।
पण आपण रंग रूप वेश भाषा एक छ महाराज।
एक छ, एक।
आपण पेरनो एक, बोलनो एक, रेर बाद बी आपण कॅस्टेर बदल किदे।
हा। एक। हा बा।
पण मारो वसंतरावजी नाईक हरित क्रांतीचे प्रणेता बणो महाराज।
वा, वा, वा।
जेन फुलसिंग नायक उनकी याडीरो बाळ।
बाळ।
आसो काही भारत देशेम घालो घोळ।
घोळ।
वोती कोरीकार सुद्धा चमके रे नायका।
हा।
आणि ऊ मारो नाईक साहेब आसो कार्य किदो महाराज, आसो कार्य किदो।
हा।
परदेसेन गो, जेन जार लायो।
वा, हा।
आज भारत देशेरे माई महाराज खायेन तम हमेन जार मळरी छ रे।
मळरीच,
नी तो माहुरी जार आज पाचे कोनी वाळ र, गोराडी जार आज पाचे कोनी वाळ र, खायेन बाटी कोनी मळे वाळ र, तो हमार सामेरो चावल तमेन मोल्यन खाणू लागे।
हा बा। खाणू लागे।
कारण ऊ नाईक साहेबेर पुण्याई छ।
हा बा।
कारण मार या बेलगु विषय बोलो, ये रांग मार जना वेळ आहे, वो वेळेरे माई जत्रा काही मन केतो आहे, जत्रा काही मन पटातो आहे, वोतरा पटायेर प्रयत्न करतो छू। आणि आताच मारे पुरता मारे कार्यक्रम थांबू छू। शेरेकंती 2 मिनिट वेळ ज्यादा लेतो व्यू तो महागार लुचू। आणि वो कधीतरी बोले बोले माई शब्द वरपर वेजावच, भला शब्द वे तो मार जीभेर दोष, आचो शब्द विये जगद्गुरु सेवा भायार बोल करता आताच कार्यक्रम थांबू छू। आजो, आजो रे वेराळू भजने मा।
आजो रे सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वजायो एक तारे आए वा।
यान भाव मनेरी गळे मा दोन माळ।
घालो रे सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी वजायो एक तारे आए वा।
ए जोडी। आज ज्ञानी नामदेव तारो भजन।
बोल रे सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी वजायो एक तारे देवा।
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।